नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. अठरा जुलै शुक्रवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. कोल्हापुरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ग्रामपंचायत सदस्याचा निर्घृण खून करण्यात आला आहे. लखन बेनाडे असे ग्रामपंचायत सदस्याचे नाव आहे. बेनाडे हे हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावाचे ग्रामपंचायत सदस्य होते. मागील आठ दिवसांपासून बेनाडे हे बेपत्ता होते. आज त्यांच्या हत्येची बातमी समोर आली आहे. बेनाडे यांच्या शरीराचे दोन तुकडे करून मृतदेह कर्नाटकमधील नदीत फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बेनाडे यांच्या खून प्रकरणी चार संशयितांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतलं आहे. लखन बेनाडे याचा एका महिलेसोबत गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर वाद सुरू होता. त्यामधून ही हत्या झाल्याचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे.